ओपनिंग झाली, आपली सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीनं थोडं लहान का असेना पण ज्याची भाजी होऊ शकते, आपण ज्याला खाऊ शकतो असं कटुलं आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे. नाद करती काय, यावंच लागते. हॉटेल-भाग्यश्रीपेक्षा भारी क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे असेल तर मित्रा स्वतः रानात जाऊन असे कटुले शोधायचे आणि घरी जाऊन भाजी बनवायची. एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर क्वांटिटी. कशा आहे मग कटुले? तर नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा shivarmh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पावसाळा म्हटलं की रानभाजीची चांगली रेलचेल चालते आपल्या इकडं. त्याच्यामध्ये सुरुवातीला तरोटा झाला, फांजाची भाजी झाली, कसनाची भाजी झाली, करटुले झाले, त्यानंतर मशरूम ज्याला टेकुळे म्हणते आमच्या इकडे. तर अशा विविध भाज्या आपल्याला पावसात खायला भेटतात आणि त्या फक्त त्या सीझनमध्ये खायला भेटतात. त्याच्यामुळे त्या भाज्याची आवड ही जास्त असते आपल्याला. तर त्याच भाज्यापैकी एक म्हणजे कटुल्याची भाजी ही आपल्याला खूप आवडते आणि ते कटुले पाहण्यासाठीच आपण आज रानात निघलो होतो. तर चला म्हटलं तुम्हाला एक व्हिडिओ दाखवायचा, नेमकं कटुले कुठं आणि कशा पद्धतीनं म्हणजे काढायची आणि ते कटुले तोडताना काय काय अडचण येते ते तुम्हाला दाखवायची होती. तर पहिली गोष्ट, कटुले आपण काही शेतात लावत नाही. आता काही भागात शेतकरी त्यांनी लावगड सुरू करायला सुरुवात केलेली आहे, पण अजून <clears throat> आपण नाही केली. तर सध्या तरी आपल्याकडे कटुले जे आहेत ते आपल्याला रानातच पाहायला भेटतात. आणि मग जेव्हा आपल्याला ते कटुले काढायचे असते तो आपल्याला असा चिखल, त्याच्यानंतर मग म्हणजे जे गवतं झुडपं असते त्याच्यातून असा जाऊन आपल्याला मार्ग काढून ते वेलं शोधावी लागतात आणि त्या ठिकाणी आपल्याला मग कटुले सापडतात. तर काही जुन्या वेली असतात <clears throat> ज्या दरवर्षी त्याच ठिकाणी निघतात, मग त्याची आपल्याला माहिती आहे. तर मग त्या त्या वेली शोधत शोधत आपण त्या ठिकाणी आता जाणार आहोत आणि बघू आता आपल्याला म्हणजे कटुले सापडते का नाही ते, कारण म्हणजे पहिलीच वेळ आहे या वर्षीची. तर आता मी जिथं आलो तिथे एक वेल आहे कटुल्याची, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा लावून. हे बघा, असं झुडूप आहे रानातनी आणि आता याच्यात आपल्याला आतमध्ये जायचं आहे, कारण इथं सापागिपाची भीती असू शकते. तर ही बघा, ही वेल आहे कटुल्याची. हे जे त्रिकोणी आकाराची पानं दिसत आहेत ना, ही कटुल्याची वेल आहे. तर आता नवीनच याला काही फुलंही दिसत नाही आहे. बघा, एक लहानसं कटुलं या ठिकाणी लागलेलं आहे.
वेल लांब असते आणि भरपूर उंच म्हणजे झाडावर कुणीकडे अशी वाढलेली असते. बघा, ही वर वाढलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी काही कटुले भेटणार नाही, कारण ही नवीनच म्हणजे अजून याला कटुले नेमकं लागायला सुरुवात झालेली आहे. तर आपण पुढच्या वेलीकडे जाऊ आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आपल्याला किती कटुले भेटतील ते पाहू आपण आजच्या व्हिडिओमध्ये. कारण का आपल्याला अशा भरपूर वेली माहीत आहे जिथं आपल्याला कटुले भेटू शकते. आता थेट आपण जाऊ पुढच्या वेलीकडे. तर आपल्याला माहीत असल्यापैकी दुसरी वेल या ठिकाणी आहे आणि आता या ठिकाणी आपल्याला काय भेटतं पाहू. तुम्हाला बॅक कॅमेरा लावून दाखवतो परत एकदा. या झुडपावर ही वेल वाढलेली आहे, बोरीचं झुडूप आहे आणि तर ही वेल आहे कटुल्याची, बघा खूप मोठी झालेली आहे. इथं आपल्याला काहीतरी भेटू शकतं. हां, त्या आतमध्ये पाहू शकता एक कटुला आपल्याला दिसतंय. चला, ओपनिंग झाली आपली, सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीनं थोडं लहान का असेना पण ज्याची भाजी होऊ शकते, आपण ज्याला खाऊ शकतो असं कटुला आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे. तर आणखी शोधू आपण या वेलीमध्ये. कुठलीही गोष्ट सहज मिळत नाही, थोडी मेहनत घ्यावीच लागते. हे पाहू शकता या ठिकाणी आपल्याला भरपूर कटुले दिसत आहे. म्हणजे आजच्या भाजीला तर नाही पण पुढच्या भाजीला आपल्याला हे सर्व भेटतील, जर कुणाच्या नजरेतून चुकून हे राहिले तर. कारण इकडे कसं आहे, मजूर शेतकरी असे फिरत राहतात, त्यांना जर सापडले तर आपला हिस्सा इच्छा कटला नाही का. ठीक आहे, इथं चांगले आहे, पण हे आपण आता नाही तोडणार, हे पुढच्या वेळी तोडू आपण याला. जी आपली कटुल्याची शोध मोहीम आहे ती आता या नाल्यापर्यंत पोहोचली. इथून आपल्याला आता समोर जायचं आहे पुढच्या बाजूला. तिकडे काही वेली होत्या जे मला माहीत आहे मागच्या वर्षी, जर तिथे काही सापडले तर तुम्हाला तेही दाखवतो. तर आमच्याकडे असं पाणी आहे सध्या नाल्याला. मित्रांनो, या ठिकाणी एक वेल आहे, यालासुद्धा कटुले धरलेले आहे पण छोटे आहे. तर ठीक आहे, आता यावेळेस काही याला तोडू नाही, पुढच्या वेळेस जर आपल्याला कामी आला तर खूपच चांगलं नाही का.
तर इथं एवढी अडचण आहे, तर आता काही मिळवायचं म्हटलं तर थोडंसं जीवाला त्रास द्यावाच लागत नाही का. काही फरक नाही पडत, फक्त थोडं आपल्या सुरक्षिततेकडे लक्ष द्यायला पाहिजे. अशा ठिकाणी जात असताना मी कधीही माझ्या पायामध्ये असे बटनवाले बूट ठेवतो, ज्या कारणाने आपल्या पायापर्यंत सहजासहजी काही पोहोचू शकत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता एक कटुलं आपल्याला इथं सापडलेलं आहे चांगलं. तर असे आता बरेच कटुले झाले आपल्याकडे, तेवढा काही व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे, पण तुम्हाला मी शेवटी एकदम सर्व कटुले दाखवीन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथून ही वेल सुरू होते आणि पूर्ण मग या झाडावरती पसरलेली आहे. तर इथं आपल्याला सापाची म्हणा किंवा मग आता हे रानातला भाग आहे, तर थोडं झाडी असल्याकारणानं रानडुकराची सुद्धा भीती असू शकते. या साईडनं नाला आहे. चला, काही गोष्ट नाही, आपल्याला कटुले भेटले ते महत्त्वाचं आहे, कारण कुठलीही म्हणजे अशी मौल्यवान वस्तू आपल्याला इतके सहजासहजी भेटत नसते, त्यासाठी काहीतरी मेहनत करावीच लागते नाही का. वेल चांगली पसरलेली आहे झाडावर. आपण ज्या भागात कटुले शोधत होतो ना, त्या भागात आणखी दोन गावकरी कटुले शोधत आहे, त्याच्यामुळे अर्धा हिस्सा त्यांचा आहे, अर्धा आपला आहे. आपल्याला जेवढे भेटले तेवढे आपले नाही का. बघा किती सुंदर आहे. तर अशा प्रकारे बरेच वेली पाहून आणि भरपूर कटुले आपल्याला सापडलेले आहे. म्हणजे आपली एक टाईमची भाजी होईल एवढे कटुले आपल्याला सापडलेले आहे. तर आता मी चाललो शेवटच्या वेलीकडे, त्या ठिकाणी बघू आपल्याला काही सापडतं का. आणखी एक दोन वेली होत्या, पण जे दोन दुसरे आपल्या गावातले लोक होते त्यांनी ते त्या वेलीवरती गेलेले, त्याच्यामुळे आता तिकडे जायची काही इच्छा नाही. तर आता ही शेवटची वेल बघू आणि त्याच्यानंतर तुम्हाला किती कटुले आपल्याला सापडले आज ते मी दाखवतो. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, ठीक आहे. तर ही आहे आपली आजची शेवटची वेल, जी अशी गवतात लपलेली आहे. आणि तुम्हाला पहिले वरून दाखवतो मी, बघा याला छोटी छोटी अशी कटुले वरी लागलेली आहे, फुलं आहे, है ना. फक्त कसं आहे, मी तुम्हाला ह्या गोष्टी लोकेशनसहित म्हणजे असं एकदम क्लिअरली नाही दाखवू शकत, कारण आपले व्हिडिओ जे आहे ते आपल्या शेजारी पाहतात. आणि मग आज जर मी ह्या जागा एकदम अशा ओळखणीने दाखवल्या तर लगेच ते इथे येतील आणि आपल्याला पुढची जी भाजी आपण छोटे छोटे कटुले ठेवलेले आहे भाजीसाठी झाडावर वेलीवर, ते आपल्याला कदाचित भेटणार नाहीत. तर या ठिकाणी आपण थोडा आपला स्वार्थ पाहून बघा, छोटे छोटे कटुले तर आहेत आतमध्ये भरपूर आहे बघा. हां, बऱ्याच ठिकाणी आपण कटुले सोडलेले आहे, कारण आपल्याला जे पुढच्या वेळेस चांगले काम येतील ते नाही का. तर ह्या वेलीला कसं इथं झाड नाही भेटलं, त्या कारण हे जमिनीवरच पसरलेली आहे, पण गवताच्या आतमध्ये आहे. नाद करती काय यावंच लागते. हॉटेल भाग्यश्रीपेक्षा भारी क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे असेल तर मित्रा स्वतः रानात जाऊन असे कटुले शोधायचे आणि घरी जाऊन भाजी बनवायची. एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर क्वांटिटी. कशा आहे मग कटुले? तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या भागात जर अशा वेली असतील कटुल्याच्या तर नक्कीच तुम्ही त्याची भाजी म्हणजे रानात शोधायला जा आणि घरी जाऊन भाजी बनवा, कारण ते औषधी फार असतं, कारण त्याच्यामध्ये असतं फायबर आणि ते लहान मुलासाठी आणि म्हाताऱ्या माणसासाठी खूप उपयोगाचं असतं. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.